नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनी लवकरच एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे. या नव्या मालिकेचं नाव नशीबवान असं आहे. आज दुपारी बारा वाजता या मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मात्र त्या अगोदरच हा प्रोमो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की मालिकेमध्ये खलनायकाची भूमिका साकारत असलेले अजय पुरकर यांचे नाव नागेश्वर घोरपडे असे आहे आणि ते जन्माष्टमीला श्रीकृष्णाची पूजा करताना दिसत आहेत. तेव्हा पुजारी गुरुजी येतात आणि त्यांच्या कानामध्ये हळूच म्हणताना दिसतात, पत्रिकेप्रमाणे तुमच्या नशिबाचे फासे आता उलटे पडायला सुरुवात झाली आहे. हे सगळं ज्याचं आहे त्याच्याकडे आता जाणार आहे. तुम्ही लवकरच रस्त्यावर येणार आहात. नागेश्वर घोरपडे हा गडगंज श्रीमंत दाखवलेला आहे. मात्र त्याची ही सर्व संपत्ती मालिकेच्या नायिकेची म्हणजेच गिरिजाच्या आईवडिलांची असते, ती नागेश्वरने बळकवलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की गिरिजा जी या मालिकेची नायिका आहे, एक नवा चेहरा या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. ती दारू पिलेल्या वडिलांना घेण्यासाठी दारूच्या अड्ड्यावर गेलेली दिसते. तेव्हा ती तिच्या वडिलांना घेऊन येत असताना तिचे वडील म्हणताना दिसतात की तू जा इथून, मी तुझा बाप नाहीये, रस्त्यावरना उचलून आणलंय मी तुला. तेव्हा गिरिजा म्हणताना दिसते, मग माझे आईबाबा कुठे आहेत आणि कोण आहेत? खरं तर नागेश्वर घोरपडे या खलनायकानेच गिरिजाच्या आईवडिलांची हत्या केलेली असते आणि गिरिजाला एका दारुड्या व्यक्तीने वाढवलेलं असतं. पुढे नागेश्वर घोरपडे हा गुरुजींना म्हणताना दिसतो, जिथे आईबापाला मी गाडलं तिथे पोरीची काय भिशात आहे. त्यामुळेच आता गिरिजाला कळू शकेल का की तिचे खरे आईवडील नेमका कोण आहेत आणि कुठे आहेत? तिच्या आईवडिलांना नागेश्वर घोरपडेने मारलं आहे. नागेश्वर घोरपडे आणि गिरिजाचं नातं काय, या सर्व प्रश्नांभोवती या मालिकेचे कथानक असणार आहे. येत्या काही दिवसातच ही मालिका स्टार प्रवाहवर प्रदर्शित होणार आहे. तर तुम्ही ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.